लोह्यापेक्षा बी मजबूत. हे मित्रांनो, लोह्यापेक्षा बी मजबूत असणारी F R P stick आहे. तुम्ही बघू शकता, आपण या शेतामध्ये या पद्धतीने काढली आहे. दाखव इकडे.
हा.
या पद्धतीने इथं काढली आहे आणि ही दोरीसुद्धा झटका दोरी. आता हिच्यात आपण आपण करंट लावणार आहोत आणि इथं आपण एक सपोर्ट म्हणून एक साईडला एक तार फक्त लावून दिलेला आहे या काडीसाठी. एवढी ही मजबूत आहे. ही F R P stick आहे. चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट या प्रमाणामध्ये मिळेल. ही चार फूटची आहे, तुम्हाला पाच फूटची, सहा फूटची, सात फूटची सुद्धा मिळेल. ही आठ ते दहा वर्ष चालणार आहे मित्रांनो. म्हणजे वर्षाचा हिचा खर्च फक्त दहा ते बारा रुपये असणार आहे एका वर्षाचा. एका वर्षाचा दहा ते बारा रुपये खर्च असल्यामुळे ही दहा ते बारा वर्ष चालणार आहे. म्हणजे ही काडी किती रुपयाला पडणार आहे आणि हिचा दिवसाचा खर्च किती येणार आहे हे तुम्ही ठरवू शकता मित्रांनो. ही F R P stick मजबूत अशा मेटलपासून बनवलेली असल्यामुळे ही पा F R P stick सडणार नाही, गणणार नाही, कुजणार नाही. या ठिकाणी या ठिकाणी आपण गड्डा करून सरळमध्ये टाकलेली आहे. ही एक ते दीड फूट आतमध्ये राहणार आहे. ही घनानं सुद्धा ठोकली आपण, अशी या पद्धतीने घनाने जरी ठोकली आपण तरी तुम्ही डायरेक्ट घनाने ठोकू शकता. एवढी मजबूत काडी आहे. हिला आपण आता ट्रायल घेतोय. एवढी मजबूत आहे, घनानी दोन्ही हाताने ठोका, हिला काही फरक पडणार नाही. गड्डासुद्धा करायची गरज नाही. समजा ही काडी आपण या पद्धतीने ठोकली, हिला मजबूत अशी बघा एवढी मजबूत आहे की हे वाकणार नाही, मोडणार नाही, तुटणार नाही. एवढी मजबूत काडी आहे ही, एवढी मजबूत आहे. चारही बाजूनं वाकवतो हिला, एवढं प्रेशर म्हणजे शंभर किलोचं लोड हे सहन करणार आहे. उपडाला बघा आता हिला या पद्धतीने माती लागली आहे तरी हे सडणार नाही, कुजणार नाही, गणणार नाही, हिला डिमक लागणार नाही, काहीच होणार नाही. हिला एवढी मजबूत काडी आहे का ही तुमची साधारण तुम्ही बांबू जो लावताय पंचवीस रुपयाला एक बांबू पडतोय आणि एकच वर्ष तो चालणार आहे, परंतु ही काडी दहा ते बारा वर्ष चालणार आहे. म्हणजे बांबूचा खर्च वर्षाला पंचवीस रुपये गुणीला दहा वर्ष करा, किती रुपयाला एक काडी होते, त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये सुद्धा ही काडी येणार आहे. तर मित्रांनो एवढी मजबूत अशी काडी आहे ही. चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट, आठ फूट पाहिजे तशी सोळा एम एम थिकनेसमध्ये ही सोळा एम एम मोठी आहे. हे सडणार नाही, कुजणार नाही, गलणार नाही. उलट पुन्हा आणखी आता हे जे झाड आहे नारळाचं झाड, याला जेव्हा याच्यात मोठे मोठे नारळ लागन तर याला या झाडाला आपण आधार देण्यासाठी सुद्धा या काडीचा उपयोग करू शकता. शिवाय ही काडी तुम्ही वेलवर्गीय पिकाला, भाजीपाला वर्गीय पिकाला या पद्धतीने कैची मारून अशी तुम्ही लावू शकता. समजा आता ही या पद्धतीने तुम्ही लावणार आहे, बरोबर आहे, या पद्धतीने लावणार आहे. या पद्धतीने ठोकून घ्या ही काडी.
इथं या पद्धतीने ठोका, पुन्हा आणखी दोन काड्या या पद्धतीने ठोका. आपण हिचं पुन्हा आणखी ट्रायल देऊ. जबरदस्त काडी असणार आहे हे, हे तुटणार नाही, गंजणार नाही, सडणार नाही. या पद्धतीने हे ठोका. या पद्धतीने तुम्ही हिला भाजीपाल्यासाठी सुद्धा बिनधास्त ठोकू शकता. आता आपण हिला तारानं जर बांधलंय, या ताराने जर आपण इथं बांधलंय तर याच्यावर तुम्ही लोड देऊ शकता आणि भाजीपाला वर्गीय तुम्ही टमाटर, मिरचीला आधार देणे, संत्र्याला आधार देणे, केळीला आधार देणे या पद्धतीने देऊ शकता. जर आपण याला या पद्धतीने जर बांधली, बरोबर, तर तुमचा आधार मजबूत होणार आहे. तसंच आपण या पद्धतीने जर बांधली तर हे शंभर किलो तुम्ही याच्यावरती लोड देऊ शकता. शंभर किलोचं ओझं हे सहन करणारी काडी आहे मित्रांनो, एवढी मजबूत आहे. या पद्धतीने तुम्ही शेतात आधार देऊ शकता, बांधू शकता. जास्त झाली का ना? हे या पद्धतीनं शंभर किलोपर्यंत वेट सहन करते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दाग दिसतंय शंभर किलोपर्यंत वजन. आता हे माझं पन्नास किलो वजन आहे, तुम्ही पन्नास किलोपर्यंत शंभर किलोपर्यंत सुद्धा ही काडी वजन सहन करणार आहे, एवढी मजबूत आहे आणि ही वापरायला सोपी आहे. या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे. वापरायला, ठोकायला सरळ सहज होऊ शकता, गड्डे करायची गरज नाही. वाल कंपाऊंडसुद्धा करू शकता. जर तुम्ही या पिकाचं रक्षण करायचं आहे, जर या मा माला जर तुम्हाला रक्षण करायचं आहे तर या पद्धतीने डायरेक्ट तुम्ही शिवायला इन्सुलेटर लावायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही तार बांधू शकता, ही दोरी बांधू शकता. ही झटका दोरी आहे, या पद्धतीने आपण इथं बांधलेली आहे. तर आता आपण हिला चालू करणार आहोत, हिचे ट्रायल घेणार आहोत, डेमो घेणार आहोत, टेस्टिंग घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या शेतकऱ्यांना ही एफ आर पी स्टिक पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि मागून घ्या. आपला पत्ता आहे निखाडे मंगल कार्यालयाजवळ, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven, म्हणजे सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी बेचाळीस सत्याहत्तर. ही काडी मागा, ही दोरी पण मागवू शकता तुम्ही. आणि हे आपण ट्रान्सपोर्टद्वारे शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचवतो, थेट घरपर्यंत. तुम्ही हर प्रकारे आपण ही सर्व्हिस देतोय. या पद्धतीची ही काडी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या काडीचं महत्त्व होईल. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
आता आपण झटका मशीनचा करंट सुद्धा चेक करूया.
करंट चेक करा. नाही येते बाबू, येते ना बाबू आल्यावर मग बाबूला दाखव.
करंट किती मोठा आहे तिथे पाहायचं आपल्याला.
चांगला आहे ना म्हणा, वरतं घेतो तरी येत आहे ना.